नमस्कार, आज आपण करणार आहोत पावभाजी. पावभाजीसाठी लागणाऱ्या काय काय भाज्या लागतात ते आपण बघूया. फ्लावर, सिमला मिर्च, गाजर, हे मोठे बटाटा घेतले 2 मोठे, बीट घेतले आणि वाटाणा आणि 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आणि टोमॅटो. तर हे सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. भाज्या शिजायला कुकरमध्ये घालूया. 1 चमचा बटर घालूया आणि भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. बटरमध्ये 1-2 मिनटं जरा परतून घेऊ आणि थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. 2 मिनटं भाज्या परतल्यानंतर आपण थोडासा थोडासा पावभाजी मसाला घालूया शिजताना आणि नंतर थोडा घालायचा. मिक्स करूया. तुम्ही याच्यामध्ये कोबी पण घालू शकता, कोबीची भाजी पण याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. थोडंसं पाणी घालून आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया भाज्या सगळ्या. एक 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. भाज्या एकदम मऊ शिजल्या पाहिजेत, म्हणजे आपली पावभाजी चांगली होणार. आता आपण कुकर झालेला आहे, भाजी शिजली आहे का बघूया. हे बघा, आपली भाजी पूर्ण शिजलेली आहे, एकदम बारीक झालेली आहे, चांगली शिजलेली आहे भाजी आपली. आता ही भाजी आपण मॅशरने मॅश करून घेऊया. पावभाजीची भाजी एकदम पूर्णपणे शिजली पाहिजे, अजिबात कच्ची राहता कामा नये. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. 2 चमचे तेल घेऊया, 1 चमचा बटर. तेल गरम झालेलं आहे, आपण कांदा घालूया. हे 2 कांदे घेतलेले बारीक चिरून, ते घालूया आपण. कांदा आता आपण परतून घेऊया.
कांदा आपण परतून घेऊया, जास्त लाल होईपर्यंत भाजायचा नाही, थोडाच भाजायचा कांदा. आणि आता ही टोमॅटो प्युरी केलेली आहे 2 टोमॅटोची. तुम्ही बारीक चिरून टोमॅटो घेतला तरी चालेल. प्युरी केल्यामुळे काय होतं, टोमॅटो एकजीव होतो कांद्यामध्ये सगळा. त्यामुळे आपण हे टोमॅटो प्युरी बनवलेली आहे टोमॅटोची, ती आपण घालूया. आता हे मिक्स करूया आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित चांगला भाजून घेऊया आपण. टोमॅटो प्युरी घातल्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट घालूया. ते सुरुवातीला घातले की आलं लसूण पेस्ट जळून जाते. आलं लसूण पेस्ट घालूया, मिक्स करूया आणि तेल सुटेपर्यंत हे टोमॅटो आणि कांदा भाजून घेऊ आपण. आता आपण मसाले घालू याच्यामध्ये. अर्धा चमचा हळद, लाल तिखट, पावभाजी मसाला तुमच्याकडे कोणता घरात असेल तो पावभाजी मसाला घालायचा, मार्केटमध्ये मिळतो तो कोणताही पावभाजी मसाला घालायचा. आणि लाल तिखट हे कलरसाठी आहे, बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे आणि कलर छान येतो भाजीला. आपण बीट घातलेलं आहे, बीटमुळे पण कलर चांगला येतो भाजीला. बीट जास्त घालायचं नाही. ते मसाले पुन्हा आपण टोमॅटो कांद्यामध्ये भाजून घेऊया. थोडंसं पाणी घालूया मसाला शिजण्यासाठी, भाजण्यासाठी आपण पाणी घालूया थोडंसं, म्हणजे खाली करपणार नाही, कांदा टोमॅटो खाली करपणार नाही म्हणून आपण थोडंसं पाणी घातलं. आता हे शिजून देऊ. हे बघा आता तेल सुटलेलं आहे, याचा अर्थ आपला कांदा आणि टोमॅटो मसाले सगळे भाजून झालेले आहेत. तसा कलर पण मस्त आलेला आहे. हे बघा आता आपला कांदा टोमॅटो मसाले सगळे भाजून झालेले आहेत. आपण आता कुकरमध्ये भाजी शिजवली, सगळी मॅश केलेली, ती घालूया आपण. पुन्हा सगळं एकदा मिक्स करायचं. थोडंसं पाणी घालूया. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घातलेले त्यामुळे पुन्हा एकदा आपण मिक्स करूया. पुन्हा 5 मिनटं हळू गॅसवर आपण जरा शिजवून देऊया. हे बघा बाहेर मिळते ना तशी हॉटेलमध्ये मिळते तशी झाली आहे ना पावभाजी. कलर पण बघा कसा मस्त आलेला आहे.
आता आपली भाजी तयार झाली. आपण एक चमचा आणखीन बटर घालूया. पावभाजीची खरी मजा या बटरमुळेच येते. टेस्टी पावभाजी बटरमुळेच बनते. तर ही आपली भाजी तयार आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.